एजे फिल्मी स्टाईलने लीलाला प्रपोज करू शकेल का, जाणून घेऊया. navri mile hitlerla मालिकेत लीला एजेने तिला प्रपोज करावं म्हणून उपोषणाला बसली आहे. त्या तिला साथ आहे सरोजिनीची. एजे लीलाने केलेलं उपोषण मोडण्यासाठी लीलाचा आवडता नाश्ताही बनवतो, पण काही केला लीला उपोषण सोडत नाही. सुना लीलावर बारीक लक्ष ठेवून आहेत. शेवटी एजे स्वतः उपाशी राहण्याचा निश्चय करतो. आता मात्र लीलाचा नाईलाज होतो, पण ती आपल्या म्हणण्यावर ठाम आहे. ती एजेला म्हणते, मला प्रपोज करावंच लागेल. पण एजेच्या मनात खंत आहे की जी गोष्ट अंतरासोबत झाली ती लीलासोबत होऊ नये, म्हणून तो अंतराच्या फोटो जवळ जाऊन त्याच्या मनातली भीती बोलून दाखवतो की जेव्हा जेव्हा त्याने त्याचं प्रेम व्यक्त केलं तेव्हा ती व्यक्ती त्याच्यापासून दुरावली. लीलाला त्याला गमवायचं नाही आहे. पण लीलाचा हट्ट म्हणून एजे फायनली तिला विचारतो, नक्की तुला कसं प्रपोजल हवं आहे? तेव्हा लीला त्याला एकदम फिल्मी स्टाईलने ग्रँड प्रपोजलच्या करून दाखव असं सांगते. त्याच दरम्यान किशोर लीलाला जीवे मारण्याचा प्लान बनवतो. त्यासाठी तो एजे आणि लीलाच्या मागे माणसं पाठवतो. आता एजे फिल्मी स्टाईलने प्रपोज करू शकेल की खरंच एजेच्या मनातली भीती खरी ठरेल, यासाठी पाहायला विसरू नका navri mile hitlerla रात्री दहा वाजता फक्त आपल्या Zee Marathi वाहिनीवर.